गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची युती होणार की नाही होणार यावरून राज्याचं राजकारण पार ढवळून निघालंय. जे महाराष्ट्राच्या मनात असेल तेच होणार किंवा एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी वगैरे असे सूचक वक्तव्य जरी उद्धव ठाकरेंकडनं सतत बोलत गेले असले तरी राज ठाकरेंच्या चुप्पीने युतीच्या चर्चा वाऱ्यावरच रेंगाळत होत्या. दरम्यान राजकीय विश्लेषक अंदाज बांधत होते. राजकारण्यांमध्ये संभ्रमावस्था दिसली. मात्र राज ठाकरेंनी आज त्यांचं मौन सोडलंय बरं का. त्यांनी आज केलेल्या वक्तव्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीबाबतचा सस्पेन्स आणखीनच वाढलाय. ते नेमकं काय म्हणाले आहेत हे आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, राज्यात महायुती सरकारने हिंदी सक्ती केल्यानंतर त्याच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवला. त्यानंतर ही सक्ती मागे घेतली गेल्यानंतर दोन्ही ठाकरेंनी मुंबईत विजयी मेळावा घेतला. तब्बल वीस वर्षांनी, दोन दशकांनी राज आणि Uddhav Thackeray हे दोन बंधू एकाच व्यासपीठावर दिसले. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत हे दोन्ही बंधू एकत्र लढणार अशी चर्चा सुरू झाली. पुढे आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच असं वक्तव्य खुद्द Uddhav Thackeray यांनी केलं. जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असंही ते म्हणाले होते. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युतीची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार होऊ लागल्या. दरम्यान Raj Thackeray हे मात्र सावधगिरीने पावलं टाकताना दिसले. आता त्यांचं ताजं वक्तव्य हे त्याला बळ देणारं असल्याची चर्चा आहे. खरं तर Raj Thackeray हे Nashik मध्ये मनसेच्या तीन दिवसीय शिबिरासाठी दाखल झाले. त्यावेळी अनौपचारिक गप्पा मारत असताना त्यांनी मोठं वक्तव्य केलंय ज्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. ते म्हणाले, मुंबईतील मराठीचा विजयी मेळावा हा फक्त मराठीच्या मुद्द्यावर होता. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान युतीचं चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर बघू, असं Raj Thackeray म्हणाले. Nashik मध्ये अनौपचारिक गप्पांदरम्यान Raj Thackeray यांनी हे वक्तव्य केलंय. एक लक्षात घ्या, एकीकडे उद्धव ठाकरेंनी केलेलं विधान बघा, म्हणजेच Uddhav Thackeray अगदी काही दिवसांपूर्वीच असं म्हणाले होते की आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्या मग बघू. तर दुसरीकडे राज ठाकरेंनीही युतीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवलाय. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंची युती होणार की नाही याबाबत अद्याप संभ्रम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही युती होऊ नये यासाठी महायुतीकडून पडद्यामागून हालचाली सुरू असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. शेवटी काय, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण आलंय.
पण मात्र राज ठाकरेंच्या सावध भूमिकेमुळे सगळ्यांचे डोळे आगामी Bmc निवडणुकीकडे लागले. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र आलेले हे दोन भाऊ राजकीय युती करणार का, आणि जरी केली तरी त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.